आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगांचे पराठे जे की आपल्या पंतप्रधानांना सुद्धा आवडतात आज आपल्याला मदत करणार आहे त्या ग्लुकोजच्या मेहिशे शेवग्याच्या शेंगा धुऊन घेतल्या आहेत चिरून शिजत लावूया साइडच ताकून घेऊया छोटे छोटे तुकडे करून घेऊया कुकर <laughs> मध्ये थोडं पाणी दोन ते तीन शिट्ट्या करून शिजवून घेऊया कुकरचं झाकण पडलेलं आहे शेवग्याच्या शेंगा गार करून घेऊ शेंगा मस्त शिजले अशा उघडाव्यात म्हणजे पटकन गार होतील तर मिक्सर मधून शेंगा बारीक करून घेऊ गाळून घेऊयात हा चौथा मात्र टाकून द्यायचा हा तयार झाला शेवग्याच्या शेंगांचा पल्प या पल्प मध्ये बसेल एवढी अंदाजे कणीत घेतली मध्ये मिक्स करूया लाल तिखट हळद धनेपूड हिंग मीठ ह्याच वेळेला कणकेत टाकूया ह्या चार गोष्टी लसूण पेस्ट आमचूर पावडर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि भरपूर कोथिंबीर थोडीशी पूड मिक्स करूयात थोडस तेल घालू आणि कळीप मरू पल्प घालूयात अगदी थोडस पाणी थोडस तेल लावून कणिक मळून एक दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायची तवा एकदा मळून घेऊया आणि पराठा करूया मी इथे तूप वापरते तेल वापरलं तरी चालणार आहे पराठा लाटताना कडेनी लाटावा तेल किंवा तूप लावून भाजावा म्हणजे छान खुसखुशीत होतो आणि फुकतो कसा दिसतोय पराठा मस्त ना दाण्याच्या पुटाची चटणी शेवग्याच्या शेंगाचा पराठा एन्जॉय थँक्यू थँक्यू सो मच तुमच्यामुळे मला एवढी छान रेसिपी कळाली शेवग्याच्या शेंगाचे पराठे थँक्यू सो मच